ही बघ आमची काव्या. काव्या इथे बघ. हाय करा ना. हा.
हॅलो गाईज, नमस्कार. कशात तुम्ही सर्व? आहे मजेत असतील आणि मीही मजेत आहे. मी दीपिका, दीपिकाज लाईफमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते तुमचे. आणि मी आली जळगावला, तर आता ब्लॉग शेअर करते इकडचं. म्हटलं चला शेअर करू. आणि ट्रेनचा आवाज तुम्हाला येत असेल. आणि हे बघा मम्मी, मम्मी मम्मीची कामं कधी संपत नाही, <laughs> चालूच आहे.
तेव्हा
आणि साची इकडे तायाजी काय करते दाखवतो तुम्हाला मी. आरती ताई गेली ऑफिसला, सनी गेला ऑफिसला. काय करते का ताई?
शेंगा भाजते, आरतीचा उपवास आहे ना.
आणि इकडे प- पपई झाडाची का कशी आपली?
हम्म, आणि ती नाही, बाज मार्केटमधून आणली होती झाडाची.
अच्छा.
आपल्या इथे फक्त कैऱ्यांचं झाड आहे.
हम्म. काय म्हणते बाकी?
चांगले आहे, मजेत आहे. तुम्ही कसे आहे? चांगले आहे.
आता ताई आजी आपल्याला रेसिपी करून दाखवेल. काय काय दाखवशील का? बघू आता अजून.
बघू आता काय करायचं, तुम्ही सांगा ते बनवून खाऊ.
आता काय बनवलं विचारलंच तुम्ही आल्यापासून. ॲक्च्युली येऊन एक दीड तास झाला, पण विचारलं काय बनवलं.
छोल्याची भाजी, भात आणि पोळ्या.
अच्छा, छोलेची भाजी स्पेशल आहे. मी साची इकडे चालू आहे. भुईमुगा शेंगा हे बाजूला चांगलं वाटतात, पण मला नाही वाटतं बॉलवाल्या,
हं. नाही, मग मिठातल्या जावा.
मला नाही आवडत त्या.
मग दात नाही ना, म्हणून मग मी मिठातल्या.
हां.
पण मग मग छान लागतात. सनील बी भाजले ना, सनील बी आवडता.
नाही, मला तर ह्याच आवडतात.
सनीचा कच्चा बी खातो.
कच्चे बी, कच्च्या नाही, ह्या अशाच आवडतात मला तर.
हं. छान लागतं ना.
हम्म, तुम्हाला कशा आवडतात भुईमुगाच्या शेंगा, बॉईल करून की भाजून का कच्च्या? कमेंट्स करून नक्की सांगा. मला तर भाजून आणि कच्च्या आवडतात. आणि बघा आमची बकरी. <laughs> आरती ताई पण येईल आता, उपवास आहे तिचा. आणि आता मस्त जळगावचे ब्लॉग मी तुम्हाला शेअर करेल, तर नक्की बघत राहा. आणि हा ब्लॉग पण बघा, आज पहिला दिवस आहे जळगावला, तर बघूया कसं जातोय. आणि गरमी आहे भरपूर इकडे पण, जशी तिकडे आहे बोरसरला तशी सेम. तर बघू कसे जातात गरमीचे दिवस इकडचे पण. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, चॅनलला सबस्क्राईब करा आतापर्यंत केलं नसेल तर, आणि शेअर करायला विसरू नका. सो चला कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
पंचेचाळीस तापमान होतं काल आमचं.
पंचेचाळीस, बापरे.
काल पंचेचाळीस, संध्याकाळी सहा वाजता पंचेचाळीस तापमान होतं.
हम्म.
रोज चौवेचाळीस पंचेचाळीस असंच असतं.
हो ना, गरमी खूप आहे इकडे. त्याचं नाव कोण ठेवलं ना काव्या?
अगं ती काय आहे ना, मग आता तिचं मग तिचा कलर काळा असला म्हणजे मग तिला मग म्हणून मी तिचं मग ते नाव कविता काव्या म्हणते मी तिला.
अच्छा,
छान वाटतं म्हणायला असं काव्या.
काव्या, मांजराचं नाव काव्या. बरं, बिंदास काव्या नाही ठेवलं.
<laughs> नाही नाही.
बिंदास काय माहिती ना, व्लॉ व्लॉगर यूट्यूबवर आहे ती. जसं मी यूट्यूबचं बनवते ना व्हिडिओ, तसं ती मोठी फेमस.
हां हां हां. नाही नाही.
या बी आपण झाड पण लावू शकतो ना याचं.
मग येतं ना झाड.
हम्म.
झाड लावायला झाड.
येताना आलेलं आहे ना तिथे एक.
हा ना.
घेतले पाहिजे आणि ते पाहिजे ते ठेवीन मी.
काय आम्ही बसलो जेवायला. आरती ताई पण आली आहे, तिला फोन आला ऑफिसचा, तर ती गेली बाहेर. आणि सानू इथे बघा जेवते. आणि जेवायला काय बघा तुम्ही बघू शकतात, मस्त छोलेची भाजी. ताईच्या हाताची एकदम टेस्टी जेवण बनवते आमच्या ताई. भेंडीची भाजी, छोलेची भाजी, भात आणि चपाती, निंबू. आता बसतो आम्ही जेवायला. सो तुम्ही या जेवायला मस्त. हा सानू, कशी झाली भाजी सांग बघू.
चांगली झाली आहे.
ताईला सांग.
छान झाले.
आजी, भाजी छान झाली आहे छोलेची.
हो हो ठीक आहे. Okay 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 okay.
आणि खरंच आमच्या ताईच्या हाताला टेस्ट खूप आहे. कुठली पण भाजी करते एकदम भारी होऊन जाते.
हम्म. हम्म.
मस्त आहे.
हम्म. हम्म.
या तुम्ही पण जेवायला. बघा पन्ना पण आहे मस्त.
आता ती एक मोठा लिंबू तोडून आण.
हे बघा मस्त पन्ना. गरमीमध्ये पन्ना एकदम मस्त आणि शरीराला एकदम थंडावा लागतो.
हा मोठा लिंबू दे सांभाळून तू आहे ना.
काय
पहिलेच का बरं सांगणार रे मग तुम्ही तिले की तू ये गाडी वाजवू नको ना का?
कोणाला सांगितलं होतं? अक्काला सांगितलं होतं का?
हा?
अक्काला सांगितलं होतं.
अक्काले पहिले म्हणे तुला केदारनाथले घेऊन जाऊ, आणि आता त्यांची काय खिचडी पकली तर आता त्यांचं मत आता बघ.
आणि इथे बघा केदारनाथची प्लॅनिंग सुरू आहे आणि सर्वात पहिले आरती ताई रेडी झाली, तर या लोकांनी आरती ताईला कॅन्सल केलंय. जेवण वगैरे झाले आमचं, आता मस्त झोपतो. आणि इकडे ताईने लावलं कूलर, तुम्हाला दिसत असेल अंधारात. झोपतो मस्त ना ट्रेनमध्ये एवढं व्यवस्थित झोप झाली ना इकडे.
लागते का?
हो लागते हवा, पाच मिनटं लागायचे नंतर वाटत
हा पाणी आहे ना त्याच्यात?
आहे पाणी आहे.
पाणी उडते, पाणी उडते थोडं.
हो आहे पाणी. चल झोप छान होता.
एकदम थोडंसं.
झाली मस्त संध्याकाळ. आणि इकडे बघा काय चालू आहे यांचं, भुईमुगाची शेंगा खात आहे. आणि पप्पाची तब्येत बघा खूप बारीक झाली आहे, पूर्ण चेंज एकदम. ताई आजी काहीतरी तोडते तर बघू तुम्हाला दाखवते मी. काय करते का ताई? हां
उद्या पौर्णिमा आहे ना, आम्ही पौर्णिमाला घरी सत्यनारायण करत असतो दर पौर्णिमेला.
हां
मग त्याच्यासाठी आंब्याचे डक्षे लागतात, मग ते आंब्याचे डक्षे तोडत आहे मी तोरण करायला आणि त्या चौरंगाला बांधायला लागतात
अच्छा. आणि बघा आंबा झाड केवढं मोठं आहे.
आंब्याचे झाड.
कैरी नाही पण एक पण त्याला.
मग तिकडच्या झाडाला कैऱ्या दाखवू ना, तिकडच्या मोठ्या झाडाला आहे ना कैऱ्या, तिकडं आहे बघ, खूप कैऱ्या आल्या आता, सर्वांना दिलं मी.
हो दाखव. हा आमची वाट पाहायची तुला.
दे माझ्या.
मग आहे ना.
हे का सुकून गेली एवढी का केळी?
नाना करपली ना ती.
आणि बघा केळी उरकून उरकून नाही करपून गेली.
हो नाना करपली ती.
हो ना. हा बघा कोरफड
यावळ्याचं झाड आहे.
आणि आवळ्याचं झाड बघा.
रामफळ तू यावर्षी खूप रामफळ खाल्ले आम्ही.
कुठे रामफळ?
हे सुकले ना, आम्ही रामफळ एवढे खाल्ले असे एवढे एवढे होते, खूप आले होते ते.
हो हा काय. रामफळ मी आतापर्यंत खाल्लं नाही नाही.
नाही हे बॅ
आणि हे बघा दिसते तुम्हाला कच्चे मँगो.
करी बघा ना, मला करी दिसली
हे बघा खूप सारे
या काय काय रे
तिथे, मला दिसत
सानो.
मिरच्याच उतरवताय आम्ही जण.
नाही. बघ हा.
हा का काव्या. सो गाईज आता झालं सेकंड डे. ॲक्च्युली झोपून वगैरे उठून नंतर थोडा वेळ नंतर मी तुम्हाला शेअर केलं, बट नंतर मी व्हिडिओ नाही घेतला कारण मम्मीला लागला आमच्या, तर तिला टाके पण आले तीन. आणि आम्ही सर्व घरात बसलेले अचानक आणि ती आली हात धरून असं कपडा धरून लाकूड हे करताना तिला लाकूड लागलं. नंतर दवाखान्यात वगैरे नेलं तिला, ते टाके आलेत. तर बघू सर्व आम्ही घाबरून गेलेलो अचानक. तर मला सांगा
हम्म.
मी नाजी कशी नाजी कशी आली ना कापड धरून,
घाबरलेले आम्ही. हम्म.
रक्त पण खूप गेलं. आणि तर
इथे पण पडलं असं करून.
रस्त्याने पण पडलेलं थोडं रक्त. तर चला हा छोटासा व्लॉग असेल, बघू आता आज मूड असेल तर शेअर, म्हटलं हा घेतला आहे व्लॉग तर शेअर करून टाकते. आणि बघा तुम्हाला मम्मीला दाखवतो दोन मिनटं. हे बघा दुखतंय का आता? दुखतंय?
मग दुखतंय ना बाई, सटसट करतो ना.
हे बघा इथे लागले मम्मीला. आराम करा. तर चला हा व्लॉग इथे एंड करते. बघू नेक्स्ट व्लॉग आता बनतोय की नाही, बनवेल तसं काय नाही. सानो चला व्लॉग एंड करू आपण, भेटू नवीन व्लॉगमध्ये. तो पण सर्वांनी हॅपी राहा, खुश राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.